नमस्कार, आज आपण एका महान आणि शूर राजाविषयी शिकणार आहोत. तर आज आहे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजाऊ यांनी त्यांना खूप चांगले संस्कार दिले. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले स्वराज्य स्थापन केले. त्यांनी जनतेला न्याय आणि संरक्षण दिले. ते नेहमी जनतेसोबत आदराने वागायचे, म्हणूनच त्यांना आपण सगळे मानाने राजा म्हणतो आणि आपण त्यांना आपले राजे मानतो. असे हे छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत शूर आणि बुद्धिमान होते. तर मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा. जय भवानी, जय शिवाजी.